आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अमरावतीत वडील मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील एका 24 वर्षीय तरुणीने आपल्या पोलिसात कार्यरत असणाऱ्या पित्याविरोधात लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस पित्याविरोधामध्ये बलात्कार, विनयभंग, पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पिता अमरावती ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. रक्षक असलेला पोलीस पिता आपल्या मुलीसाठी भक्षक ठरल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. अमरावतीत पोटच्या मुलीवर पोलीस पित्याने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 24 वर्षीय पीडित तरुणीने पोलीस पित्याविरोधात लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत पोलीस विभागाने तातडीने गुन्हा दाखल केला असून एकीकडे समाजात रक्षणकर्त्यांची भूमिका निभावणाऱ्या पोलिसाचाच असा गृहस्पद चेहरा समोर आल्याने नागरिकांमध्येही संतापाची लाट उसळली आहे. राजपेठ पोलीस ठाण्यात आरोपी वडिलांविरोधात विनयभंग, बलात्कार आणि पोक्सो कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अमरावती ग्रामीण पोलीस दलात आरोपी वडील कार्यरत आहेत. पोटच्या पोरीसाठीच भक्षक असलेल्या नराधम बापाचा संतापजनक प्रकार घडल्यानंतर राजपेठ पोलीस अधिक तपास करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.